आपल्या ब्रेनशी रिलेटेड ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण जे विचार करतो ते आपण आपल्या आयुष्यात आकर्षित करतो. हे त्याच्या मूळ रिअल हे आहे, खरं गोष्ट आहे ती. तर आपण जे विचार करतो ते आकर्षित करतो म्हणजे नक्की काय, तर सहजच आपण काही विचार करतो ते आकर्षित करतो का, तर तसं नाही. <laughs> सबकॉन्शियसमध्ये जे जातात ते आपण लवकरात लवकर मिळवतो. म्हणजे लॉजिकल माइंड, दोन ब्रेन आपले असतातच, कॉन्शियस आणि सबकॉन्शियस. कॉन्शियसली म्हणजे आपण जे आत्ता बोलतो आहोत, करतो आहोत कामं, हे सगळं, आणि लॉजिकल बेसिकली. तर 24 तास आपला लॉजिकल माइंड चालू असतो. सबकॉन्शियस माइंड हा 24 तास पूर्णपणे चालू असतो. 12 तास सबकॉन्शियस असतो, 24 तास सबकॉन्शियस असतो. म्हणजे झोपेतही सबकॉन्शियस माइंड हा सुरूच असतो आपला. अवचेतन मन असं आपण म्हणतो त्याला मराठीमध्ये. सो ह्याच्यामध्ये काय होतं एक्झॅक्टली ते थोडंसं मी छोट्या ह्याच्यात सांगते. कॉन्शियस म्हणजे आपण पूर्ण लॉजिकल, एखादी गोष्ट करायची म्हणल्यावर मी कसं करू ह्यावर आपण विचार करत बसतो. आणि सबकॉन्शियसमध्ये ती गोष्ट झाली आहे असं म्हटलं तर ती ऑटोमॅटिक तुम्हाला मार्ग मिळून जातात. म्हणजे काय, तर सबकॉन्शियसमध्ये ही पॉवर, क्रिएटिव्ह माइंड आहे तो, त्यामध्ये एवढी पॉवर आहे की जे विचार करू ते तसेच्या तसे पूर्ण खरे होतात. ही सबकॉन्शियसची पॉवर आहे. आणि मग ते कुठच्याही प्रकारचे असू देत, म्हणजे युनिवर्स तुमच्यासाठी काम करायला लागतो. इतकं मी सतत बघितलंय, खूप लोकांनी बघितलंय. तर माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाला असा हा चमत्कारच झाला असा वाटून जातो. पण जेव्हा आपण सकारात्मक दृष्टिकोन प्रत्येक गोष्टीकडे ठेवायला लागतो तेव्हा हे घडतं. कारण मेंदूमध्ये आपल्या तसे बदल घडत जातात आपल्या प्रॅक्टिसमुळे. जे मी म्हटलं न्यूरोसायन्स, तर ब्रेनवेव्ज असतात आपल्या 4-5 प्रकारच्या, अल्फा, बीटा, थीटा, डेल्टा आणि गॅमा. सो थीटा ही जी वेव्ह, ब्रेनवेव्ह आहे, तर त्याची फ्रिक्वेन्सी जी आहे ना, ते एका मिनिटामध्ये आपण परत परत त्याच त्याच गोष्टी कितीदा करतोय त्यावर ठरते. सो थीटामध्ये मेडिटेट केल्यामुळे माझा क्रिएटिव्ह माइंड म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, हे सायन्स सांगते त्याच्यामागचं, तो खूप क्रिएटिव्ह आणि ॲक्टिव्ह झाल्यामुळे माझा प्रॉब्लेम सॉल्व्हिंग कपॅसिटी सहज झाली. म्हणजे स्ट्रेस जो हॉर्मोन असतो तो आता मला येतच नाही असं हे झालं. म्हणजे इंटरनल ब्रेन लेव्हलला चेंज झाली आहेत त्या थीटामध्ये कंटिन्युअस मेडिटेशन करून. आणि थीटा म्हणजे काय, तर आपण सबकॉन्शियसला टॅप करतो, म्हणजे आपण अवचेतन मनाशी कनेक्ट होतो त्या ब्रेनवेव्ह स्टेटमध्ये.